रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत. किशोर वयातच मुलांना मूल्यात्मक मार्गदर्शन मिळावं, ज्यापासून प्रेरणा घेऊन भविष्यात याच किशोरांनी चैतन्ययुक्त, परोपकारी नवयुवक म्हणून भारताचं प्रतिनिधित्व करावं, उत्तम नागरिक म्हणून उज्ज्वल जीवनाचा आदर्श समाजापुढे ठेवावा, या हेतूने प्रेरित ही स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील प्रमुख घटनांची कथामालिका. नरेंद्र हे स्वामी विवेकानंदांचे बालपणीचे नाव. कलकत्त्यातील सिमोलिया पथावर त्यांच्या वडिलांचं मोठं घर होतं. विश्वनाथ बाबू दत्त हे त्यांच्या वडिलांचं नाव. ते कलकत्त्यातील एक नावाजलेले वकील होते. कलकत्त्यातच नव्हे तर साऱ्या बंगालमध्ये त्यांची कीर्ती पसरलेली होती. गोरगरिबांपासून अगदी श्रीमंतांपर्यंत सर्वजण त्यांच्याकडे कामं घेऊन येत असत आणि सर्वांचीच कामं विश्वनाथ बाबू आपलेपणाने करीत. ते खूप पैसे मिळवीत आणि तितकंच दानही करीत. नरेंद्राची आई होती भुवनेश्वरी देवी. प्रसन्न, शांत, सात्विक आणि सदाचरणी. विश्वनाथ बाबूंना सर्व कामांमध्ये ती मदत करायची. विश्वनाथ बाबू आणि भुवनेश्वरी यांच्या संसारात बाकी सगळं ठीक असलं तरी त्या दोघांनाही एकच दुःख होतं. त्यांची सारी अपत्ये या मुली होत्या, त्यांना मुलगा नव्हता. आपल्याला एक तेजस्वी मुलगा व्हावा अशी त्यांची अगदी मनापासून इच्छा होती. म्हणून मग घरातील एका वयस्कर बाईच्या सांगण्यावरून भुवनेश्वरी काशीला गेल्या आणि तिथे विश्वेश्वरापुढे तपश्चर्या करू लागल्या. एके दिवशी त्यांची तपश्चर्या फळाला आली आणि भगवान शंकरांनी दृष्टांत देऊन तुझी मनोकामना पूर्ण होईल असा आशीर्वाद भुवनेश्वरी देवींना दिला. त्या कलकत्त्यास परतल्यावर यथासमय त्यांना मुलगा झाला. काशी विश्वेश्वराच्या कृपेने झालेला हा मुलगा म्हणून त्याचे नाव ठेवले वीरेश्वर. पण वीरेश्वर म्हणायला थोडं कठीण म्हणून आई त्याला प्रेमाने बिले असं म्हणायला लागली. नरेंद्र हे त्याचंच दुसरं नाव. पुढे विवेकानंद झालेला हाच तो नरेंद्रनाथ. बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट हा त्याचा जन्मदिवस. मकर संक्रांतीचा तो शुभ दिन होता. हा बिले लहानपणी खूप गोंडस होता. त्याच्या बाललीलांनी सगळं घर अगदी आनंदून जायचं.
सगळ्यांना हवा हवासा वाटणारा हा बिले कधी कधी मात्र इतका अवखळपणा करायचा की विचारता सोय नाही. कधी कधी इतका रागवायचा की त्याची समजूत घालणंच कठीण होऊन जायचं. अशा वेळी आई भुवनेश्वरी तांब्याभर थंड पाणी त्याच्या डोक्यावर ओतत असे आणि तोंडाने शिवाच्या नावाचा जप करीत असे. आश्चर्याची गोष्ट अशी की शिवाचे नाव कानी पडताच हा बिले अगदी शांत होऊन जाई. काही क्षणापूर्वी घर डोक्यावर घेणारा हाच का तो मुलगा, असा प्रश्न पाहणाऱ्याला पडावा इतका तो शांत आणि समंजस बने.